यानंतर सिंधुदुर्गातील एक बातमी आपण पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस या ठिकाणी पाटील कुटुंबियांनी जेजुरीगड देखावा आपल्या बाप्पाकडे साकारला आहे. हा जेजुरीगड पूर्ण पुठ्ठ्यांपासून बनवलाय, तर गणपती बाप्पाचा फेटा त्यांनी स्वतः कापडापासून बनवलाय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी, आपण पाहूया.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण गणपतीच्या ठिकाणी वेगवेगळे देखावे आपण पाहिले आहेत. आज ज्या ठिकाणी आपण आलो आहे ते ओरोसमधील आलो, आपण पाटील यांच्या घरी आलेलो आहोत. पाटीलांनी जे माझ्या पाठीमागे जे गणपतीचं तुम्हाला दृश्य पाहतोय तुम्ही, तर हे जे आहे ते जेजूरगड पर्व शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर असं आपण हे जेजुरीचा गड पाहतो आहोत आपण. खरं तर हा जेजुरीचा गड त्यांनी पाटील यांनी स्वतः कशा पद्धतीने बनवलेला आहे तो आपण पाहत आहोत. स्वतः पूर्ण फॅमिलीनी हा एकत्र येऊन हा जो गड आहे तो पूर्णपणे बनवलेला आहे त्यांनी. ही जी दृश्य आपण पाहतोय ती गडाची दृश्य आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गणपतीची जी मूर्ती आहे त्याच्यामध्ये तो आपण जो फेटा पाहतोय हा कापडामध्ये बनवलेला फेटा जो आहे तो स्वतः पाटील ताईंनी स्वतः हे करून बनवलेला आहे. त्यानंतर त्याचं जे धोतर आहे बनवलेलं तेही त्यांनी स्वतः त्या गणपतीला नेसवलेलं आहे. अशा प्रकारचं हे आपण सगळं दृश्य पाहतोय. अगदी पुन्हा एकदा आपण बघतोय हा जेजूरगड पर्वत शिवलिंगाकार मृत्यूलोकी दुसरे कैलास शिखर असं लिहिलेलं पण आपण त्याच्यामध्ये पाहतोय. अशा पद्धतीने हा जो गड बनवलेला जातोय अगदी हुबेहूब जेजुरीला गेल्यासारखं मात्र नक्की वाटतं हे पाहिल्यानंतर. मी हे जे ज्यांनी बनवले त्या ज्या पाटील ताई आहेत आपण त्यांच्याकडे जातोय, त्यांनी पूर्ण फॅमिलीने हे सगळं बनवलेलं आहे. ताई काय सांगाल, कशा पद्धतीने हे तुम्ही बनवलं?
खरं तर जेजुरीगड बनवायचं गेल्या वर्षीपासूनच होतं आमच्या मनात. मुलगा सारखा म्हणायचा जेजुरीगड बनवायचा, पण गेल्या वर्षी पहिल्याच वर्षी आम्ही गणपती बसवला आहे, दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही राजवाड्याचं हे केलं होतं, देखावा केला होता. आणि जेजुरी माझं कुलदैवत, माझ्या माहेरचं कुलदैवत जेजुरी आहे. त्यामुळं काय झालं की जेजुरीबद्दल आम्हाला जास्त ओढ आहे. नेहमी दरवर्षी आम्ही तिथे जातो, अभिषेक करतो, राहतो जेजुरीमध्ये. आणि त्यामुळे मुलांनासुद्धा लहानपणापासून जेजुरीची खूप आवड आहे. आणि तो एक त्याच्या डोक्यामध्ये सतत विचार होता की जेजुरीगड करायचा आणि तिथे आपला गणपती बाप्पा बसवायचा. आणि म्हणून हा जेजुरीगड आम्ही केलेला आहे. तो संपूर्ण पुठ्ठ्यातून बनवलेला आहे. आणि रात्र म्हणजे एक आठ दिवसामध्ये हे केले, रात्री जरा वेळ मिळेल तसं ते करून त्यांनी ते डेकोरेशन केलेलं आहे मुलांनी.